हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे 9वी मध्ये कमीत कमी तुम्हाला किती मार्क्स लागणार आहे नवोदयची एक्झाम दिल्यानंतर तिथं ऍडमिशन म्हणजे सिलेक्ट व्हायला आपल्याला 9वी मध्ये किती कमीत कमी किती मार्क्स लागणार आहे त्याच्यावरती हा व्हिडिओ आपण करतोय. तर त्याआधी आपण बघणार आहोत की अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केली आहे, JawaharNavodayaVidyalaya 2025 ऑनलाईन बॅच आहे जी तुम्ही कुठूनही करू शकतात. तर ही बॅच आपली 6वी व 9वी करिता आहे, ज्याच्यामध्ये ऑनलाईन लेक्चर्स होणार आहे, शाळेच्या वेळेनुसार पाहण्याची सुविधा असणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत मिळणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण होणार आहे व व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा आपल्याला मिळणार आहे. लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता व जे पण लेक्चर्स होणार आहे ते ह्या डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहे. तसंच आता आपल्याकडे 13 तारखेपर्यंत ऑफर आहे, 2500, फक्त 2500 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभरासाठी ही बॅच दिली जाणार आहे. तर काय विचार करताय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पण ही ऍडमिशन घ्यायला हवी असं मला वाटतं. पुढच्या भविष्यासाठी तुम्ही हे नक्की ट्राय करायला हवं. जे 5वीत आहे, जे 6वी मध्ये जाणार आहे त्यांनी, म्हणजे जे आता पुढे ह्या एक्झामसाठी प्रिपेअर करताय ते ही बॅच जॉईन करू शकतात आणि त्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही अधिक माहिती विचारू शकतात किंवा तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती कॉल करून हे घेऊ शकतात. तर आजचा आपला विषय आहे 9वी मध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी कमीत कमी किती मार्क्स आपल्याला आणायचे आहेत, तर ह्याबद्दलचा व्हिडिओ आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण मार्क्सचा विचार न करता आधी एक्झामच्या तयारीचा विचार करायचा आहे की आपल्याला हे किती येणार, अभ्यास आपण किती कसा करायचा आहे, कारण हे जास्त महत्वाचं आहे, नाही का? तुम्हाला नाही वाटत का? कारण मार्क्स पेक्षा आपल्याला नॉलेज येणं हे जास्त महत्वाचं आहे. तर जास्तीत जास्त मार्क्स कसे आपण मिळवू शकतो हे आपण विचार करायचा आहे आणि तसंच आपण अभ्यास करायचा आहे. तर सध्या तरी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत की कमीत कमी किती मार्क्स लागणार आहेत 9वी मध्ये तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया. तर सर्वात आधी नवोदय विद्यालय म्हणजे काय हे मला वाटतं सर्वांना माहितीच असणार. नवोदय विद्यालय हे केंद्र सरकारच्या मानव संसाधन मंत्रालयाअंतर्गत चालणारी एक उत्कृष्ट शैक्षणिक संस्था आहे, ज्याच्यामध्ये ना मित्रांनो ग्रामीण विद्यार्थ्यांना म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं हे उद्दिष्ट नवोदय विद्यालयचं आहे. म्हणजे याच्यामध्ये ही एक्झाम दिल्यानंतर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण, चांगलं म्हणजे सगळं छान फॅसिलिटीज मिळावी असा त्यांचा प्रयत्न आहे. तर इथं शिक्षण, निवास, जेवण सगळं मोफत दिलं जातं. म्हणूनच दरवर्षी लाखो विद्यार्थी ह्या परीक्षेसाठी तयारी करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा ट्राय करायला हवं. ह्याच्यामध्ये तुम्हाला शिक्षण, निवास, जेवण हे फ्री मिळणार आहे आणि ते सुद्धा उत्कृष्ट दर्जाचं. तर तुम्हाला त्याच्या आधी बघून घ्यायचं आहे इयत्ता 9वी प्रवेश परीक्षेचं स्वरूप काय असतं. तसंच मी इयत्ता 6वी साठी सुद्धा व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो सुद्धा चेक करू शकता. आता हा व्हिडिओ आहे 9वी साठी. तर याचं परीक्षेचं स्वरूप 5वीच्या परीक्षेच्या स्वरूपापेक्षा खूप वेगळं आहे. तर याचं स्वरूप काय आहे आपण ते बघून घेणार आहोत. ही परीक्षा इंग्रजी किंवा प्रादेशिक भाषेत घेतली जाते आणि ह्यामध्ये एकूण प्रश्न 100 असतात. ह्या परीक्षेमध्ये एकूण प्रश्न 100 असतात आणि एकूण गुण सुद्धा 100 असतात. याच्यामध्ये सुद्धा वेळ तुम्हाला दिला गेलाय 2.5 तास, म्हणजे 2 तास आणि 30 मिनिटं असा तुम्हाला ह्या परीक्षेत वेळ दिला गेलेला आहे. परीक्षेत खालील विषय असतात, म्हणजे ह्या परीक्षेमध्ये तुम्हाला हिंदी किंवा इंग्लिश 15 मार्क्स, ओके. तसंच गणित याच्यामध्ये 35 मार्क्स, विज्ञान 35 आणि सामाजिक शास्त्र 15, असे करून हे 100 मार्क्सचा तुमचा पेपर असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथं बघायचं आहे वेटेज, वेटेज कुठल्या कुठल्या सब्जेक्टमध्ये आहे. तर वेटेज आहे तुम्हाला गणित, गणितमध्ये वेटेज आहे आणि विज्ञानमध्ये तुम्ही बघू शकता 35 marks and 35 marks. Okay, गणित आणि विज्ञानमध्ये जर तुम्ही जास्त लक्ष दिलं तर तुम्हाला इथंच 70 मार्क्स कव्हर होत आहे. ओके, 70 मार्क्स इथंच कव्हर होत आहे. तर तुम्हाला असा अभ्यासाचं नियोजन करायचं आहे आणि अशा प्रकारे अभ्यास करायचा आहे ज्याच्यामध्ये मार्क्स खूप जास्त कव्हर होतात. आणि हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे की परीक्षेचं स्वरूप काय असणार त्या प्रकारेच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तसंच परीक्षा पास होण्यासाठी किमान किती गुण लागतात, जो तुमच्या सर्वांचा प्रश्न आहे तो आता आपण बघणार आहोत की 9वीच्या ऍडमिशनसाठी नेमका किती मार्क्स तुम्हाला लागणार आहे, तर ते बघूया. नवोदय ही मेरिट बेस्ड परीक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी नवोदय परीक्षा आहे ही मेरिट बेस्ड परीक्षा आहे. याच्यामध्ये म्हणजेच की मार्क्स जे जास्तीत जास्त गुण वरती प्रवेश मिळतो, ज्या ज्या विद्यार्थ्यांचे जास्तीत जास्त मार्क्स असतात तिथून पासून प्रवेश मिळायला सुरुवात होते. म्हणजेच त्यामुळे ठराविक पास मार्क्स नाहीत, ठराविक म्हणजे पासिंग मार्क्स जे असतात ते ठराविक नाही, नेमके किती मार्क्स ते ठराविक नाही, कारण की मेरिट बेस वरती यांच्या इथं ऍडमिशन्स होतात. जसं तरीही मागील वर्षाच्या ट्रेंड पाहतात कट ऑफ खालील प्रमाणे असू शकतो. म्हणजे जे मागील वर्षाचे होते त्यांचे कट ऑफ आपण बघू शकतो. सामान्य प्रवर्गासाठी जनरल म्हणजे 75 to 85 गुण एवढ्यावरती सिलेक्शन झालेले आहेत. ओबीसी मध्ये 70 to 80 गुणवरती स्टुडंट्सचे ऍडमिशन झाले आहेत. तसेच ST SC मध्ये 70 to 75 एवढ्या गुणांवरती ऍडमिशन झाले आहे. तर तुम्ही थोडासा अंदाजा घेऊ शकता किंवा तुम्ही मार्क्स वरती डिपेंड राहू नका विद्यार्थी मित्रांनो. जेवढी मेहनत घेता येईल तुम्ही घ्यायला हवी आणि जास्तीत जास्त मेहनत करायची आहे, जास्तीत जास्त तुमचं त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं बेस्ट द्यायचं आहे की तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स यावे आणि तिथे ऍडमिशन तुमची पक्की व्हावी. तर पण केवळ पास मार्क्स मिळवणं पुरेसं नाही, मेरिट लिस्ट मध्ये नाव यायला हवं. म्हणजे जे मी तुम्हाला सांगितलंच आहे, फक्त पास होणं हे जरुरी नाही, जेवढे जास्तीत जास्त मार्क्स येणार ते विद्यार्थी सिलेक्ट होणार, त्यांची ऍडमिशन होणार. म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स आणायचे आणि मेरिट लिस्ट मध्ये नंबर आला पाहिजे. जर मेरिट लिस्ट मध्ये नंबर आला तरच तुमचं ऍडमिशन हे होणार आहे. तसंच तयारीसाठी काहीतरी टिप्स, थोड्याफार काही टिप्स आहेत जे तुम्ही मला वाटतं थोडंसं समजून घ्यावं, त्याच्याने तुमचं ऍडमिशन होऊ शकतं असं मला वाटतं. तर त्या टिप्स आपण बघून घेणार आहोत. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकाचा अभ्यास, म्हणजे मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास तुम्ही नियमितपणे करा. कुठलीही एक्झाम द्या मित्रांनो, मागच्या 3-4 वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास तुम्ही नक्की करा. गणित आणि विज्ञानवर विशेष भर द्या. जसं मी तुम्हाला सांगितलं, आपला सेकंड पॉइंट होता की एक्झाम मध्ये वेटेज कुठल्या सब्जेक्टवरती आहे? गणित आणि विज्ञानमध्ये 35 35 मार्क्स असे 70 मार्क्स वरती वेटेज आहे. तर तुम्हाला त्याच्यावरती जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे आणि प्रयत्न करायचा आहे तुम्ही त्याच्यामध्ये मार्क्स गेन करावे, कारण की ते असे सब्जेक्ट्स आहेत मित्रांनो, ते तुम्हाला रट्टा मारायचं नाहीये, फक्त समजून घ्यायचे आणि त्याच्यावरती प्रश्न सोडवायचे आहेत. तसंच दररोज मॉक टेस्ट द्या. जे तुम्ही अभ्यास केलेला आहे त्याचं रिव्हिजन करा आणि त्यांच्या मॉक टेस्ट द्यायच्या, जास्तीत जास्त मॉक टेस्ट द्यायचा प्रयत्न करा. हे खूप हेल्पफुल ठरतं. वेळेचं नियोजन करा, कारण वेळ मर्यादित असतो. म्हणजे जेव्हा पण तुम्ही मॉक टेस्ट देणार किंवा मग मागील प्रश्नपत्रिका सोडवणार, यांचा जेव्हा सराव करणार, तेव्हा तुम्ही फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, 2 तासाच्या आत तुमचे पेपर सॉल्व्ह झालं पाहिजे. 2 तासापर्यंत, 2 किंवा 2.25 तासामध्ये लास्टचे 15 मिनिटं तरी तुमच्याकडे शिल्लक राहायला हवे. ओके, म्हणजे तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे की तुमचा पेपर जो आहे तो वेळेत सॉल्व्ह झाला पाहिजे, तुमचे प्रश्न सुटायला नको व शेवटचे 15 मिनिटं तुम्हाला वेळ उरायला हवा. जे अवघड प्रश्न असतात त्यांच्यावरती तुम्हाला विचार करायला वेळ असायला हवा. म्हणून त्याची प्रॅक्टिस तुम्ही घरीच करायची आहे की 2.5 तासांचा पेपर आहे तुमचा, 2 तास 15 मिनिटं एवढ्यामध्ये जर तुम्ही पेपर सॉल्व्ह केला खूप छान आहे. 15 मिनिटं लास्टचे तो पेपर जे उरलेले प्रश्न आहे किंवा तो पेपर चेक करण्यामध्ये घ्या. तसं लास्ट NCERT पुस्तकांचा अभ्यास करा. जे NCERT पुस्तक आहे त्यांचा तुम्ही अभ्यास करा. आणि महत्वाची गोष्ट, नवोदयमध्ये प्रवेश मिळणं म्हणजेच तुमचं आयुष्य बदलण्याची संधी मिळणं. तुम्हाला समजलंच असेल मित्रांनो, नवोदयमध्ये प्रवेश मिळणं म्हणजे तुम्हाला काय काय आणि किती किती फॅसिलिटीज मिळत आहे, काय काय संधी मिळते, हे तुम्ही नक्की सर्च केलंच असणार ना गुगलवरती. तर तेच आहे, नवोदयमध्ये प्रवेश मिळणं म्हणजे तुमचं आयुष्य बदलण्याची संधी आहे. ओके, म्हणूनच ही संधी वाया जाऊ देऊ नका. जर तुमच्याकडे सुद्धा तेवढा म्हणजे तुमच्याकडे सुद्धा ही अपॉर्च्युनिटी असेल, तुम्ही सुद्धा जाणार असाल त्या इयत्तामध्ये 6वी किंवा 9वी मध्ये, तर तुम्ही ही अपॉर्च्युनिटी जाऊ देऊ नका. नक्की हे एक्झाम देण्याचं ट्राय करा, तुमचं बेस्ट द्या आणि मला वाटतं तुम्ही सिलेक्ट होऊ शकतात. प्रॉपर अभ्यास, प्रॉपर सराव आणि वेळेचं नियोजन हे सगळं प्रॉपर केल्याने, प्रॉपर मॅनेजमेंट केल्याने हे सगळं घडून येऊ शकतं.
तर असाच आपला हा व्हिडिओ होता की 9वी मध्ये कमीत कमी किती मार्क्स हवे, त्याच्यावरती काही टिप्स मी तुम्हाला दिल्या आहेत. ते सगळं लक्षात ठेवून तुम्हाला परीक्षेचं स्वरूप काय आहे ते सुद्धा मी सांगितलं आहे. मला वाटतं तुम्हाला नक्की याच्यातून थोडीफार हेल्प तरी मिळाली असेल. तर असं असेल तर प्लीज मित्रांनो, ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा OO Academy School Exam या चॅनलला. आणि असंच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू, म्हणून बेल आयकनला प्रेस करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्हाला त्याच्यावरती नोटिफिकेशन येत राहतील. Thank you.